अस्सल उत्तर येथे पाकिस्तानी रणगाडे नष्ट करण्याच्या अब्दुल हमीदच्या शौर्याचा वारसा येथे कायमच सुरक्षित ठेवला. कारण एकोणीसशे पासष्टच्या युद्धात अस्सल उत्तरची लढाई एक महत्त्वाचा टप्पा होता आणि ज्याने भारताच्या बाजूने वेग वळवला आणि विजयही निश्चित केला असे हवालदार अब्दुल हमीद त्यात अविभाज्य होते. तसं कंपनी क्वार्टरमास्टर हवालदार अब्दुल हमीद यांनी त्यांच्या इकोलिलेस बंदुकीच्या जीपमध्ये बसून मृत्यूला तोंड देत त्यांनी शौर्य दाखवले आणि एकोणीसशे पासष्टमध्ये पाकिस्तानशी झालेल्या युद्धादरम्यान नऊ ते दहा सप्टेंबर या दरम्यान त्यांनी दोन दिवस शत्रूंच्या रणांगणावर हल्ला केला आणि एकोणीसशे पासष्टच्या पावसाळी युद्धादरम्यान अस्सल उत्तर येथे झालेल्या रणगाड्या लढाईत हमीदच्या धाडसाने भारताच्या विजयावर निवार छाप सोडली. एका महिन्यापूर्वी पाच ऑगस्ट रोजी एका उष्ण सकाळी जम्मू आणि काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यातील ग्रामस्थांनी पाकिस्तानी सैनिकांना दोन्ही देशातील युद्धबंदी रेषा ओलांडून भारतीय हद्दीत प्रवेश करताना पाहिलं होतं. त्यांनी लष्करांना अतिक्रमणाची माहिती दिली आणि त्यानंतर लगेचच भारत आणि पाकिस्तानमध्ये एकोणीसशे पासष्टचे मान्सून युद्ध सुरू झाले. त्यानंतर महिनाभर चाललेल्या या युद्धात दोन्ही राष्ट्रे जमिनीवरती टँक आणि हवेत लढाऊ विमानांसह एकमेकांशी भिडले आणि एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये फाळणी झाल्यापासून उपखंडाला हादरून टाकणाऱ्या प्र प्रादेशिक वादांचे हे युद्ध प्रतीकच होते. या लढाईमध्ये सैनिक आणि अधिकाऱ्यांच्या असाधारण शौर्याचे दर्शन नक्कीच घडले, ज्यांनी शेवटी भारताचा विजयही सुनिश्चितच केला. या युद्धादरम्यान भारताच्या विजयात मध्यवर्ती असलेले सर्व अथक गुणांचे प्रतीक हे हमीदच होते. कारण अब्दुल हमीद यांच्या चिरस्थानी वारशाच्या सन्मानार्थ एका स्मारकाचे अनावर करताना माजी संरक्षण प्रमुख जनरल बिपिन रावत यांनी दोन हजार अठरामध्ये म्हटले होते की हमीद हे तरुणांसाठी प्रेरणास्थान आहे, कारण त्यांच्या असाधारण शौर्यामुळे देशाला अभिमान वाटतो. त्यांनी उत्तर प्रदेशातील त्यांच्या मूळ गावी गाझीपूर जिल्ह्यात त्यांच्या स्मरणार्थ एक अर्धपुतळ्याचे अनावर केले आहे आणि हमीद यांच्या पत्नी रसूलन बीबी यांच्या सन्मानार्थ सत्कार केला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही दोन हजार पंधरामध्ये स्मारकात कंपनी क्वार्टरमास्टरला श्रद्धांजली वाहिली होती. हमीदच्या शौर्याची उभारणी सप्टेंबरमध्ये युद्ध सुरू होताच जम्मू आणि काश्मीरच्या चांब सेक्टरमध्ये पाकिस्तानला तोंड देण्यासाठी लष्कराने पंजाबमध्ये आक्रमण सुरू केली आणि या हल्ल्याचा प्रतिकार करण्यासाठी पाकिस्तानी टँक आणि सैन्याची जमवाजमव करण्यात आली होती.
पाकिस्तानी सैन्याने सीमेपासून पाच किमी अंतरावर असलेले खेमकरणवर कब्जा केला. त्यांची मोठी योजना पुढे जाऊन ट्रॅ ग्रँड ट्रंक रोड ताब्यात घेण्याची होती. चार ग्रेनेडियर्समध्ये तत्कालीन second lieutenant brigadier V K Vaid आठवतात, जर पाकिस्तानी यशस्वी झाले असते तर ते भारतीय भूभागाच्या मोठ्या भागासाठी, अमृतसर आणि जी टी रोडसाठी धोका निर्माण झाला असता. लष्कराच्या पाचव्या पायदळ तुकडीला, ज्यामध्ये चार ग्रेनेडियर्सचा समावेश होता, खेमकरणजवळ तैनात करण्यात आलेले होते. त्यावेळी General Officer Commanding in Chief Lieutenant General Harbaksh Singh यांनी आठ सप्टेंबर सोळाशे पासष्ट रोजी ग्रेनेडियर्सला पाकिस्तानच्या कोणत्याही प्रगतीला रोखण्यासाठी आणि भारतीय भूभागाचे संरक्षण करण्यासाठी अस्सल उत्तर गावात तैनात करण्याचे आदेश दिले होते. तसेच दहा सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी सकाळी अस्सल उत्तर येथे लढाई सुरू असताना पाकिस्तानी सैन्याकडून होणाऱ्या तीव्र गोळीबाराचा सामना करताना हवालदार अब्दुल हमीद यांच्या रिकॉइललेस गन माउंटेड जीपमधून बाजूला सरकवले. त्यांनी शत्रूचे रणगाडे उद्ध्वस्त केले आणि गावातील उसाच्या शेतात दुसऱ्या ठिकाणी वळले आणि शत्रूचा दुसरा रणगाडा बाहेर काढला. त्यांच्या कारनाम्यामुळे पाकिस्तानी ट्रँकने त्यांना पाहिले होते आणि त्याच्यावर अथक सबमेशीन गनने गोळीबार केला. हमीद शत्रूंच्या ट्रँकवर प्रत्युत्तर देत राहिले आणि एक स्फोटक गोळी त्यांना लागली. तोपर्यंत ते त्यांच्यावरती गोळीबारच करत होते, पण शेवटी ये हमीद या शत्रूंच्या या गोळीच्या स्फोटामध्ये शहीद झाले. त्यांना आमच्याकडून शतशत प्रणाम.